नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. manoj jarange patil यांनी आज सराटी आंतरवाली या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा रणशिंग फुंकलेला आहे. मुंबईला जाण्याच्या तयारीमध्ये manoj jarange patil यांनी आज नियोजित बैठक बोलवलेली होती. या बैठकीला महाराष्ट्रामधून संबंध महाराष्ट्रामधून मराठा बांधव लाखोच्या संख्येने उपस्थित झालेले होते. या बैठकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, सराटी आंतरवाली या ठिकाणाहून मोर्चा कधी निघणार आहे, त्याचबरोबर मुंबईला हा मोर्चा कधी पोहोचणार आहे, मुंबईला जाणाऱ्या मोर्चाची रणनीती कशा पद्धतीने आखलेली आहे, मार्ग कोणता असणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. manoj jarange patil यांची महत्त्वाची मागणी कोणती आहे या सगळ्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्री manoj jarange patil हे मागील दोन ते तीन वर्षापासून आरक्षणाच्या मागणीसाठी सराटी आंतरवाली या ठिकाणी आंदोलन उपोषण करत आहेत. तसा लढा त्यांचा पूर्वीपासूनच आरक्षणासाठी सुरू आहे, मात्र या दोन ते तीन वर्षामध्ये हा लढा तीव्र झालेला आहे. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणीसह अन्य सात मागण्या घेऊन manoj jarange patil हे सराटी आंतरवालीहून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि मंत्रालयावरती मोर्चा काढणार आहेत. सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये जाण्याच्या तयारीसाठी सराटी आंतरवाली या ठिकाणी सगळे मराठा बांधव जमा होणार आहेत आणि सत्तावीस ऑगस्टला तिथून रवाना होऊन मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्टला सग-, सर्व मराठा बांधव आणि manoj jarange patil हे मंत्रालयावरती धडकणार असल्याची माहिती आज manoj jarange patil यांनी दिलेली आहे. यापूर्वी वाशीमधून manoj jarange patil हे गुलाल घेऊन परत आले होते, मात्र यावेळेस पुन्हा एकदा रणशिंग फुंकलेला आहे. मराठा समाजाची दिशाभूल, अ, केल्याचं देखील manoj jarange patil यांनी म्हटलेलं आहे. हे सरकार आपल्याला दिशाभूल करतंय, खेळवतंय असं देखील manoj jarange patil यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा manoj jarange patil हे मैदानामध्ये उतरत आहेत आणि विजय मिळाल्याशिवाय वापस येणार नाही असा आज त्यांनी निर्णय घेतलेला आहे. manoj jarange patil यांनी आज कोणत्या कोणत्या सात मागण्या केलेल्या आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. manoj jarange patil यांनी सात मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी आहे मराठा कुणबी एक असल्याचा जी आर काढा असं सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे. हैदराबाद गॅजेट लागू करा, सातारा बॉम्बे गॅजेट लागू करा, आरक्षणासाठी सगळे सोयरे तत्वाची अंमलबजावणी करा, मराठा आरक्षण आंदोलनावरील सगळ्या केसेस मागे घ्या, त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी बलिदान दे-, दिलेल्या वारसांना नोकरी आणि आर्थिक मदत द्या, त्यानंतर शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्या, नोंदी शोधण्याचे काम सुरू करा अशी मागणी manoj jarange patil यांनी केलेली आहे. या सात मागण्या घेऊन manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने मोर्चा घेऊन जाणार आहेत. manoj jarange patil यांनी सांगितल्याप्रमाणे अठ्ठावन्न लाख नोंदी आतापर्यंत मिळालेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून चार कोटी मराठा समाज हा आरक्षणामध्ये गेला असल्याचे देखील manoj jarange patil यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही शेवटची वेळ आहे आणि आता कुणीही मागं सरकायचं नाही. मला मुंबईला पाठवण्यासाठी आणि मुंबईला वाटा लावण्यासाठी सर्वात जास्त मराठा समाजाने उपस्थित राहावं असं आवाहन manoj jarange patil यांनी केलेलं आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.